Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Malvan येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या दुर्घटनेच्या निषेधार्थ पुण्याच्या इंदापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. यावेळी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने राज्य सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. पुतळ्याचं काम करताना कामाची गुणवत्ता राखण्यात आली नाही. आठ महिन्यानंतर हा पुतळा कोसळला. ही निंदनीय बाब महाराष्ट्राच्या इतिहासात घडली. तंत्रज्ञान असताना देखील हा पुतळा कोसळतो, याचा अर्थ पुढील दोन ते तीन महिन्यात हे सरकार सुद्धा पडणार. आपल्या जिल्ह्यातून काही मलिदा गँग तिकडे गेलीये का, अशी टीका पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अप्पासाहेब जगदाळे यांनी अजित पवार गटावरती केली आहे.
महिन्यापूर्वी या महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देशाचे पंतप्रधानजी आपले नरेंद्रजी मोदी मोदी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या पुतळ्याचा उद्घाटन समारंभ आठ महिन्यापूर्वी झाला आणि दुर्दैवानं आठ महिन्यानंतर हा पुतळा खऱ्या अर्थानं पडतोय, हे एक निंदनीय बाब या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये या ठिकाणी घडलेले. तसं पाहिलं तर ज्यावेळेस साडेतीनशे वर्षापूर्वी काय पुतळे उभा केले, किल्ले उभा केले, ते आजपर्यंत त्या ठिकाणी पडलेले नाही. आता बोललं जातंय की वाऱ्याचं पीड एवढं होतं, शेवटी टेक्नॉलॉजी इतक्या पुढे गेलेली आहे की त्या काळात टेक्नॉलॉजी नसताना सुद्धा ते पुतळे आणि किल्ले आजही त्या ठिकाणी उभा आहेत आणि आज एवढी टेक्नॉलॉजी येऊन सुद्धा आठ महिन्यामध्ये पुतळा पडतोय. त्याचा अर्थच हे सम असं समजायचं की गेल्या पुढच्या दोन तीन महिन्यात हे सरकार सुद्धा पडणार आहे. हा विषय पुतळ्याचा जरूर आहे. यामागची कारणं काय आहेत? दिलेला कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी मला तर वाटतंय असं की काय कॉन्ट्रॅक्टर आपल्या जिल्ह्यातून तिकडे गेलेत का, आणि त्या मामा जसं रस्त्याचं उ-, रस्ते उचकटतात त्याप्रमाणे काय मलिदा गँग त्या ठिकाणी गेली का, अशी परिस्थिती या महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये झालेली आहे. जरा छत्रपती सारख्या एक ज्यांनी या राज्या महाराष्ट्रामध्ये दैवत आहेत, त्या दैवताचा पुतळा जर पडत असेल तर त्या कॉन्ट्रॅक्टरला काय म्हणून आपण माफी केली पाहिजे, हे सुद्धा गोष्ट या महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या जनतेनं लक्षात घेतली पाहिजे. म्हणून आम्ही सर्व इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी पक्षाचे सर्व कार्यकर्ते, आदरणीय पवार साहेबांच्या पक्षातील सर्व कार्यकर्ते आम्ही एकत्र एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांना दूध अभिषेक करून, पाणी अभिषेक करून या ठिकाणी आम्ही जाहीरपणे निषेध व्यक्त करतो.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी राहुल शिंदे, इंदापूर. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.